नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा dailyvlog आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेवईचा उपमा नाश्त्यासाठी कसा झटपट व टेस्टी करायचा याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळचा नाश्ता करायचा म्हटलं की खूप सारी अशी गडबड असते. तर मी अगदी सोप्या पद्धतीने व पटकन असा होणारा शेवईचा उपमा याची recipe शेअर करणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण जर आधीच तयारी करून ठेवली, म्हणजेच आपण जर शेवया आधीच तूप किंवा मग तेल घालून छानपैकी अशा भाजून ठेवल्या तर पटकन आपल्याला फोडणी देऊन सकाळच्या गडबडीमध्ये छान व पौष्टिक असा नाश्ता तयार करता येतो. तर मी तरी अशा प्रकारची तयारी आधीच करून ठेवते, म्हणजे माझा पटकन असा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता होतो. तर पाहता इथे मी तुम्हाला ही ती recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी इथे शेवया छानपैकी अशा कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे तेल वापरू शकता किंवा मग तूपही वापरू शकता. तर आता चला तर मग तुम्हाला जा झटपट कसं शेवई उपमा करायचा ते मी शेअर करणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये मोहरी टाकून मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून कांदाही छान असा कलर बदलेपर्यंत परतायचा. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरची, कढीपत्ता, टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. शेंगदाणा आवडत असेल तर शेंगदाणाही घालू शकता. तर हे सर्व घालून छानपैकी अशी त्याची फोडणी तयार करून घ्यायची. त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद व चवीनुसार मीठ टाकावे व पाणी ओतून आता उकळण्यासाठी ठेवावे. अगदी झटपट असा मॅगीचाच एक प्रकार म्हणता येईल, पण खूप पौष्टिक असे असतं. त्यानंतर यावर कोथिंबीर व थोडेसे मीठ टाकून आता उकळी आणण्यासाठी ठेवावी व त्यामध्ये अगदी मॅजिक म्हणजे इथे मॅगी मसाला घालायचा, म्हणजे अगदी मॅगीसारखीच आपला शेवई उपमा लागतो व मुलेही आवडीने खातात व घरचं पौष्टिक असल्यामुळे आपल्यालाही भारी वाटतं. तर पहा, मी यामध्ये एक पुडी मॅगी मसाला टाकते, म्हणजे शेवई उपमा चवीलाही खूप छान लागतो. पाणी उकळलं की त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेवया टाकून छानपैकी आता ते आपण परतून घेणार आहोत. तर तयार झाला पहा आपला झटपट व मॅगी ही म्हणून खाणारे सर्वजण खातील व चवीलाही खूप भारी लागते. तर नक्कीच ही recipe सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही करून पहा. कसा झाला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आज किचन गार्डनमध्ये मी छानपैकी असा पुदिना व गुलछडीचे रोपं आणलेली होती, तर ते लावणार आहे. व मी अशा प्रकारे एक नारळाची करवंटी मोठी होती, तर मी ते त्यामध्येही पुदिना लावणार आहे.
तर इथे कुंडी भरून घे तेलाचे डबे आहेत तर ते मी भरून घेतलेले आहेत. व याच्या आधीही मी तुम्हा तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की मी किचन वेस्टपासून अशा प्रकारचं खत करते. तर पहा, हे तयार झालेलं आहे. दोन महिन्यापूर्वी मी हा डबा भर भरलेला होता, तर त्याचे अशा प्रकारे खत तयार झालेले आहे. थोडेसे राहिलेले आहे, पण बाकीचे तर खत तयार झालेलं आहे. बाकीचं खत हे आपण आता तसंच कुंडीमध्ये टाकलं तर राहिलेले सर्वही होतं. व मी आता किच किचन वेस्टपासून अशा प्रकारे घरच्या घरी झाडे लावण्यासाठी माती तयार करते व हे पो झाडांसाठी पौष्टिक असल्यामुळे झाडंही खूप छान अशी होतात. तर पहा, मी ते तेलाच्या डब्यामध्ये व नारळाच्या करवंटीमध्ये हा पुदिना लावले लावलेला आहे. व त्यानंतर इथे मी गुलछडीची रोपे म्हणजेच मुळे आणलेली होती, तर तेही लावणार आहे. तुम्हाला या अशा प्रकारचं गार्डनिंग आवडतं की नाही ते नक्की सांगा. दोन महिन्यापूर्वी मी ही Kitchen vest म्हणजेच किचनमधील भाज्यांचा कचरा, पालेभाज्यांचा किंवा मग साली यापासून हा हे खत तयार केलेलं आहे. झाडांसाठी खूप पौष्टिक असं आहे. अगदी मूठभर मातीमध्येही तयार होतं. तर ते कसं करायचं याचा व्हिडिओ मी पुढे अटॅच केलेला आहे, नक्की पाहून घ्या. पहा, आता मी झाडं लावते तर आमचं पिल्लू आलेलं आहे.
काय आहे पिल्लू, तुला बी यायचं होय? झाडं लावायच्यात, या आपण झाडं लावूया. चला <laughs> आपण दोघं झाडं लावू ना, है ना पिल्लू? हा, झाडं लावायची ना आपल्याला.
झाडांची थोडीशी जागेवरची अदलाबदली करायची म्हणजे ते दिसायला आपल्याला चांगलं दिसतं व सर्व झाडांना एकसारखं असं ऊन लागतं. तर आमच्या गॅलरीमध्ये थोडंसंच ऊन येतं, तर मी त्यानुसार झाडे ठेवलेली आहेत. व हा पहा दोडक्याचा वेल किती वर गेलेला आहे व मी ते किचन वेस्टपासून तयार केलेलं खत याला घातलेलं आहे, त्यामुळे त्याची वाढही खूप भारी अशी झालेली आहे. तर आता मी हे सर्व एका साईड वेगवेगळ्या साईडला लावून घेणार आहे. व त्यानंतर थोडंसं कुंडीमध्ये मी आता मेथी टाकणार आहे, कारण उन्हाळ्यामुळे मेथी येत नव्हती, तर आता थोडंसं पाऊस पडायला लागलेला आहे, तर आता मी इथे थोडीशी मेथी लावणार आहे. बघूया मग येते का नाही ते, आली तर मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर आता मी पुन्हा एकदा किचन वेस्टपासून खत तयार करणार आहे. तर सर्वात आधी कुंडीला थोडंसं एक बोळ पाडून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये सुका कचरा म्हणजे जर तुमच्याकडे झाडांचा पाला असेल तर पाला टाकू शकता, नाही तर मग अशा प्रकारच्या आपल्या घरामध्ये कचरा, पेपरचा कचरा असतो तर तो कचराही मी यामध्ये उपयोगी करते. तर एक थर हा मी खाली तळामध्ये पेपरचा टाकलेला आहे, तुम्ही ते नारळाचे शेंडेही टाकू शकता. त्यानंतर घरामध्ये माझ्याकडे थोडी खराब झालेले केळे होते तर तेही टाकलेले आहे. केळं हे झाडांसाठी खूप उपयोगी असतात, तर त्यापासून खत केलं तर त्या खतं हे आपल्या झाडांमध्ये खूप छान असं आपली झाडं येण्यास मदत होते. तर ही खराब झालेली केळे व भाजी निवडून राहिलेली हे तुकडे आहेत, तर त्याचा मी एक थर घेतलेला आहे. भाज्या, फळांच्या साली किंवा मग खराब झालेली फळे हे कधीही टाकून न देता अशा प्रकारे मी एक बादली भरून ठेवते. दोन महिन्यातून एकदा अशा प्रकारे माझं खत तयार होतं. त्यामध्ये मी थोडेसे गार्डनमध्येच तयार झालेले गांडूळ जे असतात ते गांडूळ यामध्ये सोडलेले होते. त्यामुळे पटकन असे आपला खत कंपोस्ट बनण्यासाठी उपयोग होतं. तर पहा, एकच मूठ फक्त यावरती माती टाकायची. मी दाखवले त्याप्रमाणे तुम्ही थर लावू शकता. आधी कोरडा, मग भाजीपाला व त्यानंतर पुन्हा माती व थोडंसं वरच्या साईडने पुन्हा पेपर टाकलेले आहेत व एक मूठ माती टाकलेली आहे. एक मुठीपासून मी हे कंपोस्ट खत तयार केलेलं आहे. त्यानंतर दोन महिन्यांनी पहा अशा प्रकारे तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडेसे ताकही ओतलेलं होतं ओलावा राहण्यासाठी व जे जिवंत गांडूळ होते ते मला सापडले होते, तर तेही मी यामध्ये टाकलेलं होतं. तर पहा, अगदी झटपट असं आपलं खत होतं व खूप भारी झाडेही खूप छान असे येतात. तर मी तरी अशीच करते. तुम्हाला आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा.